घेता येईन ना, येईन घेता.
ते बटन दाब बरं.
आता मला कायच करू. गणपती सॉन्ग सॉन्ग. माझा बाप्पा किती गोड दिसतो सॉन्ग सॉन्ग.
बघू दे इकडे दिसतंय का, बघू दे इकडे मला. लाईव्ह दिसतंय का बघू दे ना तिथं.
येईन ना लाईव्ह तिथं बाबांचे मित्र येईन. ते म्हणते बाबांनी काय
ते सरत घरी.
अजिबात कट करू नका.
दिसतंय का व्यवस्थित आता?
सर म्हणून ते दिसत.
अरे नाही बाबा, मी नाही.
आवाज नको ना करू ते गाण्याचा. आई आवाज बंद कर.
हा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो सॉन्ग सॉन्ग.
अरे दाखव इकडे मला.
दे माझा.
नको नको.
दे ना.
काय? हां बरं बरं येऊ दे.
कोण आहे?
दीदी ईश्वरी.
आली आता.
नितीन दादा कदम लाईक डन, धन्यवाद. छान आहे डेकोरेशन.
अरे कोण आलं ग?
तुम्ही आतमध्ये बसता का?
हा.
जरी
चला आतमध्ये बसा, चला. दिदी मम्मी आली.
नाही, मम्मी गेली.
मग कोणी सोडवलं तुम्हाला?
नितीन दादा कदम, झालं का जेवण?
मग कोणी सोडवलं? मम्मीच दिसली मला तिची.
हा?
मम्मीच आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार नितीन दादा.
जायचं.
सोडवलं बाहेर का तुम्हाला पप्पाने मम्मी? कोणतं डॉक्टर?
व्हिडिओ सुद्धा येणार आहे आपला, फुल व्हिडिओ संध्याकाळी, तो पण पाहायला विसरू नका कोणी.
स्टँड.
व्हिडिओ दिसतोय का पण? लाईव्ह दिसतोय का व्यवस्थित? अडकत नाही ना जास्त?
पप्पा उडा ना, ते सारखं बंद होते.
पूर्वी राहू दे, शांत बस, आता बाहेर यायचं नाही अजिबात.
अरे बाबा, उडा नाही.
हम्म.
अजून मित्रांनो, लाईव्हला नवीन कोणी जोडला गेला असेल तर कमेंट करा आपल्या. रात्री काल रात्रीसुद्धा लाईव्ह झाला नाही आपला. काल रात्री गणपती काल गणपती बाप्पांचं आगमन झालं आमच्या, त्यामुळे काल वेळ नाही भेटला लाईव्हला. जेवण चालू आहे भाऊ, या जेवण करायला. अच्छा ओके नितीन दादा, जेवा जेवा, भरपूर जेवा. आणि एवढं उशिरा जेवण आज. लाईव्ह व्यवस्थित दिसतोय का? छान दिसत आहे, अडकत नाही. अच्छा ओके नितीन दादा.
स्टँड आणू का?
हां, आणि तुमचा गणपती बाप्पांचं झालं का आगमन? तुम्ही बसवला गणपती बाप्पा? अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल लाईव्हला तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये मित्रांनो. हे पहा गणपती बाप्पा आमचा. नवीन कोणी जोडलं असेल तर कमेंट करा सर्वांनी.
ते चार्जिंगला लावायचे बाबाला.
थोडा वेळ लाईव्ह. आणि मित्रांनो, संध्याकाळी आज काल गणपती बाप्पांचं आगमन झालं, तर काल गणपती बाप्पांच्या आगमनाचा व्हिडिओ संध्याकाळी अपलोड होणार आहे, तर सर्वांनी नक्की पहा.
इधर तू
छान दिसत आहे, अडकत नाही. अच्छा ओके नितीन दादा. हां,
मी घेणार आहे.
आमच्यात मंडळाचा गणपती आहे भाऊ. अच्छा, नाही मग मंडळाचाच बसवला काय तुम्ही पण? आमचा दरवर्षी असतो दहा दिवसाचा गणपती. दहा दिवस मनोभावे चांगल्या प्रकारे सेवा केली जाते गणपती बाप्पांची. आणि हे काही अशा प्रकारे या दरवर्षी आणि Decoration आमचं चेंज असतं.
गाणं नाही लावायचं. आमचं लाईव्ह झालं ना मग पाठवते.
प्रत्येक वर्षी डेकोरेशन हे चेंज असतं आमचं. ह्या वर्षी आता हे डेकोरेशन केलेलं आहे. काय रे?
जगदीश दादा, हाय दादा. जगदीश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आपल्या. नवीन असाल तुम्ही तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. वरती घे नाही असं. आणि कसं वाटतंय आमची गणेशाची मूर्ती? काल गणपती बाप्पांचं आगमन झालं, खूप मंगलमय वातावरण सगळ्यांच्याच घरी आता चालू आहे. तर दहा दिवस खूप मंगलमय वातावरण आहे. आमचा दहा दिवसाचा गणपती असतो. लय वरून घेऊ थोडं घ्यायला असा लय लगे हां बस. तर नवीन अजून कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्हमध्ये मित्रांनो. दिसतंय का? जगदीश दादा कुठून बोलताय आपण? स्वागत आहे लाईव्हवरती. अजून कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा. दिसतंय लाईव्ह बघ व्यवस्थित का मागे घेऊ अजून थोडासा.
हम्म बघते.
आता दिसतंय व्यवस्थित इथून बघ. तो पडदा वरती कडला पडदा.
दिसतंय ना.
लाईव्हला लाईक करा सर्वांनी. हा आता चांगली दिसेल बघ. खिडकी लाव, हे लाव खिडकी.
थांबा, मी आले लगेच.
हा बस दिसतो व्यवस्थित आता. ना देखत आमचा पहिला का गणपती बाप्पा पाठवला आहे तुला? अजून नाही पाहिला ओमकार दादा लाईव्ह. आत्ताच चालू केलं आहे मी नेट सुद्धा, कारण व्हिडिओचं काम चाललं होतं माझं.
माझा बाप्पा किती गोड दिसत.
आपला गणपती बाप्पांचा व्हिडिओ संध्याकाळी अपलोड होईल, तो पण पहा सर्वांनी. संध्याकाळी अपलोड करणार मी. दरवर्षी गणपती बाप्पांच्या आगमनाचा व्हिडिओ अपलोड होता, अपलोड व्हिडिओ काढत असतो मी. यावर्षीसुद्धा काढलेला आहे, संध्याकाळी अपलोड करणार ते. बघतो तू घरात बसवला का ओमकार दादा? घरात बसवला का तू? पडलं.
हम्म.
अजून कोणी लाईव्ह नवीन असेल तर कमेंट करा सर्वांनी आणि लाईव्हला लाईक करून घ्या. रात्री लाईव्ह झाला नाही आपला.
रात्री लाईव्ह झालं नाही, त्याच्यामुळे आत्ता लाईव्ह घेतलाय आम्ही.
अजून कोणी असेल जोडले गेले तर कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय समजणार नाही आपल्याला कोण लाईव्हला असेल ते.
इकडून इकडून कसं काय जाऊ?
हळूहळू घ्या का डायरेक्ट एकच आणलं का हळूहळू घे म्हणून.
मी ठेवू काय तिथं?
कुठं? थांब.
हे बघा, हा गणपती दिसतोय का?
हा, कोणी बनवलेला आहे गणपती?
पप्पांनी.
<laughs> आमच्या उर्वीने गणपती बनवलेला आहे.
जागा नाही तिथे ठेवायला, नंतर ठेवेन.
थांब, नंतर ठेवू आपण, राहू दे. हा, ठेव तिथं.
नीट ठेव.
अं, कालच रात्री पाठवला आहे तुला.
अच्छा बघतो अजून.
अच्छा.
काल आता काल लाईव्हच घेतला नाही, पण काल वेळ नाही भेटला जास्त, त्यामुळे आता बघू.
काल रात्री एवढा मोबाईल यूजच नाही केला काल कालपासून दिवसभर पण. आता आज व्हिडिओ सकाळपासून व्हिडिओ अपलोड करत होतो, तर आता कुठे व्हिडिओ अपलोड आपलं सॉरी व्हिडिओ एडिट करून झालेलं आहे, आता अपलोड करायचं बाकी अजून संध्याकाळपर्यंत तुम्हाला पाहायला भेटेल. तर अजून नवीन कोणी असेल जोडलं गेलं तर सर्वांनी कमेंट करा.
हा, दोन होते पप्पांनी दोन दिले.
समोर घे ना, समोर तिथं समोर घेऊ ना.
इथं
नाही लोक
तुझ्यापेक्षा पण चांगलं आहे.
बरं,
तुला गोल टिक्का लावलेला आहे मध्ये.
अजून कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा मित्रांनो. सर्वांनी सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. <laughs> थोडं इकडून बसायचं का तिकडून ते चमकन चमकन तिकडून ते
आम्ही हा हा इकडनं इकडनं.
गरम होते काय? ते पडदा उघडला तरी चालेल ना, आता मग पडदा उघड, गरम होते.
इकडे ये.
हां उघड उघड उघड, मस्त.
या
हां ए पोरींनो काय झाले, आवाज बंद करा.
तुला कोणता कलर पाहिजे रे? कोणता कलर?
जेव काय जेवलास का बाबा? वहिनी मोदक झाले का?
येलो ना,
गुलाबजाम घेऊन घेऊन येऊ का खायला?
काळा ना?
मोदक झाले ओंकार दादा.
काय का हा हा
ओम मोदक
<laughs>
काय असा सोबत
कालच केले होते आम्ही.
हो आज मोदक नाही, आज काय केलं रे?
तुलाच ठेवायचं, तुलाच घे.
आज बेसनाचे लाडू केले होते. आमच्या इथं सकाळ संध्याकाळ रोज नवीन प्रसाद करावा लागतो, म्हणजे आम्ही पहिल्यापासूनच करतोय सकाळ संध्याकाळ.
कोणता घ्यायचा रे? हा वाला चालेल का बघ. हा हा दुसरा तर बघ, येलो वाला.
आज सकाळी बेसनाचे लाडू केले होते.
येलो वाला तो दिसत नाही, थोडस दिसत.
तू झालं का जेवण? जगदीश आता हाय म्हटले, कुठं गायब झाले? आणि नवीन आज कोणी जोडलं असेल तर कमेंट करा सर्वांनी.
येलो वाला
सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह होते आपल्या. आणि आज संध्याकाळी मित्रांनो आपला गणपती बाप्पांच्या आगमनाचा व्हिडिओ अपलोड होणार आहे, तर सर्वांनी नक्की पहा संध्याकाळी.
कोणता ब्लॅक पैसे पाहिजे तुलाच घे. तुला तुला दाखवू का?
ए काय चवचाव चालली तुमची तिथं? पूर्वी तू ते काय काढून तर म्हणा त्याला रंगवायला.
हा
काय सो ब्युटिफुल डेकोरेशन. <laughs> धन्यवाद ओमकार दादा, धन्यवाद. तुमचं झालं काय?
त्यातलं
तुमचा गणपती बाप्पा बसवला का नाही घरी घरचा डेकोरेशन वगैरे? हा
सगळं बनवून बनवून केलंय डेकोरेशन हे. असं आयतं काहीच नाहीये, सगळं हाताने बनवलेलं आहे.
हो, दरवर्षी आपलं चेंज असतं डेकोरेशन आणि घरच्या घरी बनवत असतो आपण, बाहेरून काय आणत नाही जास्त.
झुला
त्यामुळे दरवर्षीचं डेको मागच्या तर वर्षाचा तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल, व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे मागच्या वर्षीचा तर तो पण पहा तुम्ही, दिसेल तुम्हाला मागच्या वर्षी कोणतं डेकोरेशन होतं ना आत्ताच्या वर्षी कोणतं डेकोरेशन आहे. काय रे
काय हे खाते.
लाडू
लाडू अजून संपले नाही का?
तुझी मम्मी पप्पा कधी येणार आहे?
कुठे आहे लाडू अजून? नाही, त्याला नको हात लावू, पडन ते, त्याला नको हात लावू मला.
कधी?
बंद करून चालू करायचं का?
कुठं जायचं?
हम्म.
बंद करून चालू करू आपण.
बंद करून चालू करू परत. या ओमकार दादा लाईव्हला.
हां, परत या लगेच.
कधी का नाही?
माळी ब्लॉग दादा नमस्कार.
अरे जायचं म्हणजे तुम्हाला ना
दादा नमस्कार म्हणतात ते.
माझे झाले जेवण काय बुंदी भात आमटी खाल्ली.
कुठं जायचं आता ते सांगितलं ना ते बाबा पुढं.
आज आजोबांची वर्ष श्राद्ध होते. अच्छा, ओके ओके दादा.
अच्छा, ओके दादा.
पण सांग
माळी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? आणि दूध उत्पादक म्हणतात दाखव.
म्हणलं
अच्छा, दाखवतो, परत दाखवतो आता.
दाखवा डेकोरेशन परत दाखवतील.
हा
स्टार्टिंगला दाखवलं तुम्ही, आता परत दाखवतो डेकोरेशन वगैरे.
हा
सर्वांनी पहा. माळी दादा छान जोडी, धन्यवाद दादा, धन्यवाद. आमच्या घरातला गणपती तुम्हाला दाखवतो आणि डेकोरेशन दाखवतो थोडा वेळ. ते पडदा बंद कर आणि हे खिडकी बंद कर, खिडकी बंद कर आणि पडदा बंद कर, म्हणजे व्यवस्थित दिसेल.
बाळा कर रे दोन मिनिटं. इकडला पडदा ओढतो तुझ्या.
नको.
दोन मिनिटं थांब, डेकोरेशन फक्त.
हम्म.
ताप झाला का?
हे बा,
आज लय माळ बिळ घालून
धन्यवाद सी एम म्हणतात ते, धन्यवाद.
टिकते.
दिसतंय का लाईव्ह मधून व्यवस्थित व्हिडिओ दिसतोय मला ते सांगा. आणि आमच्या गणपती बाप्पांची श्रींची मूर्ती पहा कशी आहे, गणपती बाप्पांची मूर्ती.
म्हणून तुम्हाला इकडे
उद्या करायचे आहे डेकोरेशन. उद्या कसं काय बरं, म्हणजे अगोदर करत नाही का? गणपती बसल्यानंतर डेकोरेशन चालू असतं का? संजय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कडक आहे रे. हो, दर आणि दरवर्षी चेंज असतं डेकोरेशन आमचं.
संध्याकाळचं तर लय भारी दिसतं डेकोरेशन.
हो, संध्याकाळचं खूप मस्त दिसतंय डेकोरेशन. बॅक साईडला असे म्हणजे दगडाची भिंत कशी असते त्या टाईप आहे, त्या टाईप डेकोरेशन. आणि हे झाड बनवलेलं आहे घरच्या घरी, हे झाड बनवलेलं आहे घरच्या घरी.
झाड कसं बनले म्हणा झाड.
सगळं घरच्या घरी आयतं नसतं काय, आयतं आणत नाही मी काही, घरच्या घरीच बनवतो सगळं डेकोरेशन. हुशार बायको भेटली तुला, त्यामुळे तुझा पैसा येते तिथे खर्च होऊ शकत नाही. सुंदर आहे मूर्ती, धन्यवाद माले दादा. मोबाईलचा डिस्प्ले पूर्ण बाहेर येत आहे. मोबाईलचा डिस्प्ले पूर्ण बाहेर येत आहे, काय माहिती. अजिम दादा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लव पुढच्या वर्षी बायको द्या. हो, पुढच्या वर्षी भेटन, याच वर्षी भेटन तुम्हाला, काळजी करू नका अजिम दादा. माझ्या अच्छा तुमच्या होय, ओके. दिसतोय का लाईव्हला? सर्वांनी लाईक करा. थोडासा लांबून दाखवतो आता लाईव्हमध्ये, कारण जास्त लाईव्हमध्ये जर मोबाईल हलवला ना तर लाईव्ह क्लिअर दिसत नाही आपला, त्यामुळे मग थोडा जरा क्लिअर होतं. दादा नो वहिनी काय मला बघत नाही बायको बाप्पा बघ मला. हो बघतीन, बाप्पांना सर्वांची काळजी आहे. आम्ही जरी नाही, आम्ही बघतोय, आमचा प्रयत्न चालू आहे. बाप्पांची इच्छा असेल तर भेटून जाईन व्यवस्थित. काढून घ्या आत्ता हातात मग. <laughs> काढून घ्या हातात मग म्हणतोय.
हे पहा श्रींची मूर्ती, हे डेकोरेशन तुम्हाला दिसतंय लाईव्हच्या माध्यमातून, हळूहळू दाखवतो. दादा मी मातीच्या चिखलाची गणेश मूर्ती बनवतो प्रत्येक वर्षी, मी व्हिडिओ केला आहे बघा. नक्की नक्की माले दादा, नक्की नक्की पाहतो. आणि खूप छान आम्ही सुद्धा इथं बनवलेली आहे बघा छोटीशी मूर्ती, तुम्हाला दिसते का इथं बघा, आजच बनवलेली मातीची मूर्ती इथं दिसते का तुम्हाला इथं छोटीशी.
आजच बनवली.
वर्ष श्राद्ध होईपर्यंत तसाच बसवायचा होता, नंतर डेकोरेशन करायची होती. अच्छा ओके ओमकार दादा,
ते माझ्या जातो नाही ना.
आमचा पत्ता हर्षदादांना विचारा. नक्की नक्की सांगतो आम्ही. <laughs> सांगा बाप्पा येणार आहे, नक्कीच नक्की सांगतो अर्जुन दादा. माले दादा म्हणतात ते हो नक्की पाहतो माले दादा लाईव्ह बंद झाल्यावरती. आणि काही अशा प्रकारे डेकोरेशन आपलं आहे, दरवर्षी चेंज असतं डेकोरेशन. मागच्या वर्षी डेकोरेशन जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपला व्हिडिओ अपलोड झालेला आहे, मागच्या वर्षीच अपलोड झालेला आहे तो पहा. ह्या वर्षीचा कालचा व्हिडिओ आज अपलोड होणार आहे संध्याकाळी, तर संध्याकाळी सर्वांनी पहा मित्रांनो.
बस ना.
काकाला नाव सांगते सांग. हा.
उठ उठ उठ. पायी तिचा पायी पायी.
हा आहे ना, आहे ना, का रे पाय बा मी काय बनवलेली का ना बाई,
थांब, काकाला नाव सांगते. काका खाई.
उठ.
काय चालू आहे बाई, पाय कर ना.
हे बघ, हे काय, हे बघ काय आहे.
जा आतमध्ये पळ.
जा का, जा का.
लाईव्ह बंद करून चालू करू मित्रांनो पुन्हा आपण दोनच मिनिटात पुढे जाऊ नका कोणी.
दे इकडं, दे इकडं, मी लावते जा.